आपले स्वागत आहे Sheelu's Kitchenमध्ये. आज आपण पाहणार आहोत सारस्वत पद्धतीचं कैरीची उडदमेथी. ही उडदमेथी हा आमटीचा प्रकार आहे, भाताबरोबर आपण खायची असते. ह्याच्याबरोबर कोरड्या भाज्या घ्यायच्या. आता कैरी खूप उपलब्ध आहे बाजारात, म्हणून मी मुद्दामून दाखवते. तुम्हाला हे खूप आवडेल रेसिपी, नक्की करून पहा. हे मी खोबरं जास्त घेतलं जरा, हे पाव चमच्यापेक्षाही कमी धणे, ही थोडीशी मेथी आहे, ही एवढी मेथी मी वाटायला घालणार आणि ही फोडणीला ठेवली आहे. अशी ही मेथी घेतली, एक चमच्याचा विभागणी केलेली. हा एक चमचा साधारणपणे उडदाची डाळ आहे, म्हणून याला उडद मेथी म्हणतात. उडीद डाळ आणि मेथी हे मेन घातलेलं आहे याच्यात. ही मिरची घेतली आहे तिखटपणासाठी, ही कैरी घेतली आहे चिरून, आणि ही चिरल्यानंतर थोडं मीठ लावून एक 10 मिनिटं ठेवली. आता ही धुवून ठेवलेली आहे. गूळ आहे, थोडा गूळ घालायचा आहे आपण आवडीनुसार, आणि हळद आणि फोडणीला हिंग. मग अशा प्रकारे हे इन्ग्रेडियंट्स आपण पाहिले. आता आपण हे जे आहे धणे, मेथी आणि उडीद डाळ आणि मिरच्या ह्या आपण थोड्याशा खोबरेल तेलावर परतून घेणार आहोत. कढई गरम झाली आहे, आपण अगदी थोडं अर्धा चमचा फक्त आपण खोबरेल तेल घातलंय. त्याच्यावर मी आता धणे घालणार आहे, मेथ्या घालते, थोडी उडीद डाळ घालते आपण काढलेली, मिरच्या घातल्या आहेत. थोडंसं आपण हे गरम केलं.
थोडंसं परतून घेते मी हे उडीद डाळ आणि मेथी. हे अशी ब्राऊन झाली, हे ब्राउनिश झाली आहे. मिरच्या पण आता परतलेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते. आता हे खोबरं मी ह्याच्यातच घालणार आहे गरम ह्याच्यावर, गरम कढईत, आणि थोडंसं परतून घेणार आहे खोबरं. ह्या आमटीमध्ये मेथीचं प्रमाण थोडं कमी घ्यावं, कारण मेथी ह्या कडू असतात. तुम्ही खाऊन पाहिली असेल तर लक्षात येईल तुम्हाला. तर त्यामुळे ह्याचं प्रमाण थोडं कमी घ्यावं आणि ते मग थोडंसं भाजून आता मी दाखवल्याप्रमाणे करावं. हे झालंय. आता हे मिक्सरमधून मी काढणार. चांगलं बारीक वाटून घ्यायचंय. हा मसाला वाटून घेतलाय आपण मगाशी जो भाजला होता तो, आणि अगदी गंध वाटायचा आहे, म्हणजे एकदम बारीक वाटून घ्यायचंय. हा असा होतो. याच्यात मी थोडी हळद घातली वाटताना, ते तुम्हाला मी सांगायला विसरले. वाटताना थोडी हळद घातलेली, त्यामुळे हा रंग आलाय त्याला. आता आपण कढई गरम करतोय. खोबरेल तेलावर आपण हे करणार आहोत. खोबरेल तेल घातलं 2 चमचे. त्याच्यात आता मेथी टाकणार आपण, मेथीचे दाणे, थोडासा हिंग टाकणार, आता हे मेथीचे दाणे थोडेसे लाल झाले आणि ते ब्राऊन आहेत ते, आणि थोडेसे ब्राऊन झाले का आपण कैरी टाकणार आहोत. ही अर्धी अर्धी कैरी घेतलेली आहे मी. थोडं मीठ टाकणार, एक छोटा चमचा मीठ टाकलंय. कैरीला आपण आधी मीठ लावलेलं आहे. कैरीला थोडा रंग आला पाहिजे म्हणून मी थोडीशी हळद टाकणार आहे आणि किंचित तिखट टाकणार आहे, कारण याच्यात आपण वाटपात घेतलेली आहे मिरची, त्यामुळे अगदी थोडी टाकायची, खूप तिखट पण आपल्याला चालत नाही. हे अशा प्रकारे कैरीला थोडा रंग येईल. थोडीशी मी परतून घेते ती, म्हणजे तेलात ती चांगली हे होईल. आता थोडंसं पाणी टाकणार आहे. हे याच्यात पाणी आपण घातलेलं आहे वाटपात, त्यामुळे अगदी किंचित कैरी शिजेपर्यंत आपण पाणी टाकणार. ह्याच्यावर झाकण ठेवणार. कैरी शिजवण्यासाठी आपण थोड्या झाकणावर पण पाणी ठेवणार आहे. एक 5 मिनिटात कैरी शिजेल.
कैरी शिजली हे कसं ओळखायचं, तर आपण एक अणकुचीदार सुरी घ्यावी आणि ती थोडीशी त्याच्यात घालून पाहावी, ती शिजलेली लगेच कळते आपल्याला. आणि काही काही आंबे, काही काही कैऱ्या ह्या पटकन शिजतात आणि काही काही कैऱ्या ह्या कडक असतात, त्यामुळे ती शिजली की नाही कळायला आपल्याला थोडंसं सुरीचा वापर करावा लागेल. मी झाकण काढलेलं आहे वाफेला ठेवलेल्या कैरीसाठी. आता आपण पाहणार आहोत, हे पहा, हे शिजले, कैरी शिजली आहे, अगदी छान प्रकारे शिजली आहे. आता आपण ह्याच्यात हे वाटप घालणार आहोत. खोबरं आम्ही अगदी सोन्यासारखं जपतो गोव्याला. सारस्वत लोक खोबरं जरा पण फुकट घालवत नाहीत, म्हणून हे पाणी घालून उरलेलं सगळं मी काढून घेते. हे उडदाच्या डाळीमुळे थोडंसं घट्ट होतं. हे आपण उडदाची डाळ घातली आहे ना त्याच्यात, तर त्याच्यामुळे त्याला एक प्रकारचा घट्टपणा येतो. आपल्याला पाहिजे तितकी त्याची आपण कन्सिस्टन्सी वाढवू शकतो. पाणी घातलं तर आपल्याला पाहिजे तितकं ते थोडं पातळ पण करता येतं. आता मी गूळ घालणार आहे याच्यात, कारण कैरीमध्ये आंबटपणा असणार, खूप आंबट आपण खाऊ नाही शकणार, म्हणून मी आता गूळ घालणार आहे. आपल्या चवीप्रमाणे गूळ घालावा. हा प्रकार आंबट, गोड आणि तिखट हा प्रकार आंबट, गोड आणि तिखट अशा ह्या आमटीचा स्वाद असेल. मी आता थोडंसं गूळ घातल्यावर चाखून पाहणार आहे की फार आंबट तर नाही ना झालेली आणि मीठ बरोबर पडलंय की नाही, तिखट बरोबर पडलंय की नाही. वरून जर आपल्याला आणि तिखट हवं असेल तर आपण थोडंसं तिखट पण ॲड करू शकतो त्याच्यात, लाल तिखट. आता हे शिजत आली आहे, मला थोडं आणि पातळ करावं असं वाटतंय म्हणून पाणी घालते. आता त्याला उकळी आली का ते झालं. थोडंसं चाखून पाहते मी. A1 झाले. तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही नक्की करून पहा. Thank you very much. Please subscribe and like.